नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खूप ऊन लागतं, टोपी बरी घातली तो नाही. तर मित्रांनो, आता नदीवर आलेलो आहे गोधड्या धुण्यासाठी आणि ही आहे आपल्या पाठीमागे दिसत असलेली प्रवरा नदी. तर या प्रवरा नदी या ठिकाणी आहे, तर तिथे गोधड्या धुण्यासाठी आज आलेलो आहे. बायको पण सोबत आहे. तर आज पोरांना सुद्धा नाही आणलं, कारण या प्रवरा नदीत अनेक आतापर्यंत घटना झालेल्या आहे, त्यामुळं मग थोडंसं जपून आणि त्यामुळं मुलांना पण आणलेलं नाही नदीवरती. चला, आम्ही आता गोधड्या धुणार आहे मित्रांनो. नक्कीच हा व्हिडिओ आहे तो संपूर्ण बघा. आता या गाडीवरती आम्ही गोधाड्या आणलेल्या आहे. आम्हाला जागा होत नव्हती, पण आलो कसं तरी. बायको येते आता, क जे काय कपडे आहे ते तिकडं नदीच्या कडेला नेणार आहे आणि आपण पण जाणार आहे गोधाड्या धुण्यासाठी. नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आता इथं गोधाड्या धुवायचं काम चालू आहे. इथं बायको इकडं आणत आहे गोधड्या. बरोबर नदीच्या मधोमध आम्ही आज गोधड्या धुवायला आलेलो आहे. बघितलं पाणी कसं वाहत आहे, एकदम मस्त. हवा पण सुटली आहे मित्रांनो. चार पाच दिवसापासून हवा पण खूप आहे. इकडं गोधड्या वाळत काम तर धुतल्यानंतर इकडे आणतो आम्ही वाळत घालण्यासाठी. बघा तर इथानी गोधड्या वाळत घातल्या आहे. अजून बऱ्याच धुवायचे बाकी आहे. बघाल तर इथानी गोधड्या वाळत घातले आहे. इकडे बघाल तर पाणी एकदम मस्त वाहत आहे खळखळ. इकडे चालू आहे गोधड्या धुवायचं काम. तर उन्हाळ्यामध्ये मस्तपैकी गोधड्या धुवून वाळून मस्त घ्यायच्या. परत आता पावसाळ्याला सुरुवात होणार आहे मित्रांनो, त्याच्यामुळं पावसाळ्यातले नवनवीन ब्लॉग येणार आहे. मित्रांनो, आपण आता इथं कपडे वगैरे काढून गोधड्या धुवीत आहे मित्रांनो. चला तुम्ही पण नक्कीच व्हिडिओचा आनंद घ्या. बायको फार आता गोधाड्या धुवून थकले आहे, ते पण हातपाय तोंड धुत आहे. अजून बऱ्याच गोधाड्या बाकी आहे, ते पण आता बसले आहे. काय थकली काय?
ना गोदड्या आपटू आपटू.
हा, गोधड्या धुवू धुवू थकलो आहे आम्ही मित्रांनो. तर आता इथं मस्त नदीच्या इथं बसलो आहे. पाणी मस्त वाहत आहे, एकदम मस्त हवा सुटलेली आहे, त्यामुळे ऊन पण लागत नाही, मस्त आहे हवा. चला बघा कंटिन्यू व्हिडिओ. ही नदी आहे, या नदीचा प्रवाह एकदम तेज आहे. इथं खूप तीव्र पाणी वाहत आहे आणि अशाच तीव्र पाण्यामध्ये बरेचसे लोक बुडाले आहे नदीमध्ये, त्याच्यामुळे आम्ही पण जपूनच या ठिकाणी असतो. इथे चला आता बायको गोधड्या धुवाय धुवीत आहे. मी पण आपटू लागतो गोधड्या, नाहीतर मग ती म्हणायची आपटीत पण नाही, असा गोधड्या धुवू लागायला आता. एकदम मस्त पा मित्रांनो, फायनली गोधड्या धुवून झाल्या आहे. आता मस्तपैकी वाळल्या आहे आणि आता घड्या घालून घरी न्यायच्या आहे मित्रांनो. तर चला, हा व्हिडिओ इथे संपवतो. धन्यवाद.